या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.
नमस्कार, S K nine Yeola news मध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण एक ब्रेकिंग बातमी सर्वात आधी S K nine Yeola न्यूजवर पाहत आहोत. नगर मनमाड महामार्गावर धानोरे शिवारात अपघातग्रस्त ट्रकनं अचानक पेट घेतल्यानं या घटनेमध्ये संपूर्ण ट्रक जळून खाक झालेला आहे. अधिक माहिती अशी की नगर मनमाड महामार्गावर धानोरे शिवारात पहाटेच्या सुमारास अपघात झाला होता. यावेळी हा ट्रक मालवाहू ट्रक अप- रस्त्याच्या कडेला उभा असताना आज सायंकाळच्या सुमारास अचानक ट्रकने पेट घेतला. दरम्यान या ठिकाणाहून जात असलेले युवा नेते संभाजी पवार यांच्या ही गोष्ट लक्षात आल्यानंतर त्यांनी तातडीनं दोन्ही बाजूची वाहतूक थांबवून अग्निशमन दलाला पाचारण केलं. यावेळी सध्या ही आग आटोक्यात आणण्याचे अग्निशमन दलाचे शर्थीचे प्रयत्न सुरू असून आग आगीमध्ये ट्रकमध्ये कापडाचे सामान असल्यामुळे ही ट्रकने संपूर्ण पेट घेतलेला आहे. दरम्यान शेजारील शेतामध्ये देखील पेट घेण्याची शक्यता असल्यानं स्थानिक बचाव पथक व अग्निशमन दलाचे कार्यकर्ते घटनास्थळी तळ ठोकून आहेत. मात्र ट्रकचा स्फोट होतो की काय या भीतीने शेत जवळ कोणी जात नाहीये. आता ही त्राजिक दृश्य आपण S K nine Yeola न्यूजवर पाहत आहोत. ताज्या अचूक निपक्ष बातम्यांसाठी पाहत राहा, एक्सक्लुझिव्ह बातम्यांसाठी S K nine Yeola news आणि आजच सबस्क्राईब करा S K nine Yeola न्यूजला. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत yummy tummy multi cuisine cafe व व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमच्याकडे pizza, burger, Indian main course, Chinese, continental, special Mumbai pav bhaji, nachos, मॉकटेलसह ice cream parlour व व्हेज रेस्टॉरंट. आमची वैशिष्ट्य: होम डिलिव्हरी देणारे येवल्यातील एकमेव रेस्टॉरंट. मुंबई येथील फाईव्ह स्टार हॉटेलमधील तज्ज्ञ शेफ. फॅमिली फंक्शनसाठी पार्टी हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. Yummy tummy restaurant, Kotamgaon road, Ajay गादी भंडार शेजारी, येवला.